बऱ्याच जणींना कोथिंबीर वडी बनवायची म्हटलं की त्याचे रोल बनवा, नंतर वाफवून घ्या, खूप अवघड जातं. त्यामुळे कोथिंबीर वडी आज मी न वाफवता एकदम सोप्यात सोपी कशी बनवायची हे तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. आणि वड्यासुद्धा बघा किती छान झालेत, एकदम मऊ खुसखुशीत अशा वड्या झालेल्या आहेत. कशा बनवलेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, मी एक जुडी कोथिंबीरीची निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर निवडताना त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासकटच कोथिंबीर मी घेतली. सगळ्यात अगोदर कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. त्यानंतर वाटण बनवायचं आहे. यासाठी मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घातले आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं घालायचं आहे थोडंसं, म्हणजे एकदम वडी खमंग खुसखुशीत होते. आता हे सगळं बारीक करून घ्यायचे. तर वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये एक वाटी भरून बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर वडीला खूप छान असा खुसखुशीतपणा येण्यासाठी 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरले, त्यामुळे एकदम कुरकुरीत अशी वडी होते. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडं थोडंसं पाणी घालून याचं बॅटर बनवायचं आहे. आणि पीठ कशा पद्धतीने भिजवायचं आहे पहा, जास्त पातळ पण नाही भिजवायचं. या अगोदरसुद्धा कोथिंबीर वडीचे किंवा कोथिंबीरपासून बनवलेल्या बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहिल्या असतीलच, पण आजची रेसिपी खरंच खूप वेगळ्या प्रकारची आहे आणि मला खात्री आहे नेहमीप्रमाणे ही रेसिपीसुद्धा तुम्हाला खरंच खूप आवडेल. तर थोडं थोडंसं पाणी घालून बघा, अशा पद्धतीने मी पीठ भिजवलेलं आहे. जास्त सैलसर किंवा जास्त घट्ट पण नाही भिजवलं. पिठाचं प्रमाणसुद्धा आपण जेवढी कोथिंबीर घेतली, समजा चिरलेली कोथिंबीर जर 1 वाटी असेल तर 1 वाटीच बेसन पीठ घ्यायचं. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर सगळ्यात अगोदर त्यामध्ये घातले 1 चमचाभर जिरे. जिरे चांगले फुलले की 2 चमचे इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ पटकन भाजतात, लगेचच त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची. 1 चमचाभर ओवा घातलेला आहे, खूप छान असा खमंगपणा येतो वडीमध्ये. अर्धा चमचा मी इथे हिंग वापरले. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि लक्षात ठेवा, आपण जे बेसन पीठ भिजवलं होतं त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा पुन्हा हे मिक्स करून घ्यायचे.
आणि आता यामध्ये हिरवी मिरचीचं जे वाटण बनवलं होतं, मिरची, आलं, लसूण, जिरे वाटून घेतले होते, ते वाटण यामध्ये घालायचं. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत व्यवस्थित हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि जशी जशी आपली कोथिंबीर परतून होईल तशी बघा खूप कमी दिसायला लागले आणि मीठ घातल्यामुळे याला पाणीसुद्धा सुटायला लागलेलं आहे. तर आता यामध्ये ज्या कोवळ्या काड्या घेतल्या होत्या कोथिंबीरच्या त्या व्यवस्थित चांगल्या शिजाव्या यासाठी यावरती झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. एक 5 मिनटं झाकून ठेवल्यानंतर बघा यातल्या ज्या काड्या असतात कोथिंबीरच्या एकदम मऊ होतात, म्हणजे चांगल्या व्यवस्थित शिजतात. यातलं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे, तोपर्यंत चांगलं हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये हे जे बेसन पिठाचं मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं ते मिश्रण घालायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पटपट हे मिश्रण व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ आणि कोथिंबीर सगळं एकजीव झालं पाहिजे. तर छान असं हे मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काय होतं बऱ्याचदा पीठ खाली असं लागण्याची शक्यता असते, म्हणजे खाली करपू नये यासाठी अधूनमधून झाकण काढून हे मिक्स करत राहायचं आहे. एकदम चांगला असा घट्टसर गोळा तयार झाला आहे पाहायचा. पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवायचं आहे 1-2 मिनिटाकरिता. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि असंच हे 5 मिनिट कढईमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं शिजलं जातं व्यवस्थित. तर इथे पहा मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतले आणि एक स्टीलचं ताट घेऊन त्याला तेल लावून घ्यायचं आहे ताटाला. आणि हे जे मिश्रण आहे ते कोमट असतानाच यामध्ये ताटामध्ये पसरून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावून व्यवस्थित ताटामध्ये हे थापून घ्यायचे. बघा एकदम सोपी पद्धत आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढी सोप्यात सोपी पद्धत आहे. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्यवस्थित छान असं हे बघा एकदम मस्त असं सेट झालेलं आहे यामध्ये. तर आता इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत आणि सगळ्यात अगोदर तीळ वरतून असे मी पसरून घेते यावरती.
आणि तीळ व्यवस्थित यामध्ये रुतले जावे यासाठी बघा एखादी स्टीलची वाटी घ्यायची आणि त्याने असं प्रेस करत राहायचे सगळ्या बाजूने, म्हणजे तीळ यामध्ये व्यवस्थित चांगले रुतले जातात. दिसायलाही खूप सुंदर दिसतात वड्या आणि खायला पण मस्त लागतात एकदम. त्यानंतर हे जे सुकं खोबरं किसून घेतलं होतं, किसलेल्या खोबऱ्याचा खिस यावरती घालायचा आणि तो सुद्धा पुन्हा वाटीने असं प्रेस करत यामध्ये व्यवस्थित छान असा रुतवून घ्यायचा. तर आता वड्या मी कट करून घेते. आपणाला हव्या त्या आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या. अशा नुसत्या जरी खाल्ल्या ना तरीही खूप टेस्टी लागतात, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळून घ्या किंवा परतून घ्या. एकदम मस्त अशा मऊ खुसखुशीत वड्या झालेल्या आहेत. मला तर ना वड्या तळून घेण्यापेक्षा अशा नुसत्याच खायला खरंच खूप आवडतात, मस्त लागतात एकदम. पण मी अगदी कमी तेलामध्ये ह्या वड्या परतून घेणार आहे. वड्या परतून घेण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर मी केलेला आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत अशा वड्या होतात. तर थोडंसं तेल घातलं तव्यामध्ये, सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगलं ते पसरून घेतलं आणि त्यामध्ये मग ह्या कट केलेल्या वड्या ठेवायच्या. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, वड्या परतत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, मंद आचेवरती वड्या खूप छान अशा खुसखुशीत होईपर्यंत परतून घ्यायच्या. एका साईडने परतत आल्या की थोडंसं अजून तेल सोडायचं आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला खरपूस कलर येईपर्यंत वड्या परतून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त अशी खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी आपली तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.